नमस्कार, आपले सर्वांचे Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय तिसरा, श्रावण महिना विशेष मराठी कथा स्वरूप. अध्याय तिसरामध्ये असं आहे, मित्रासह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य. श्री गणेशाय नमः. हे शंकरा, तुझा जय जयकार असो. तू मांगल्याचे घा धाम आहेस, स्वतःच्या भक्ताच्या हृदयाला संतोष देणार आहेस. तू सद्योजात, वामदेव, ईशान्य, ईश्वर अशा अनेक नावांनी ओळखला जातोस. तू निरंजन म्हणजे मलरहित आहेस. तू सत्व, रज, तम ह्या त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस. नैमिषारण्यात महामुनी सूत शौनकादिकांना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते. त्यातील पुढील कथा भाग असा आहे की इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा अत्यंत तेजस्वी, ऐश्वर्यसंपन्न व पराक्रमी राजा होता. एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीस गेला असता अनवधानाने एक महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला. राक्षस गतप्राण होऊन पडला हे त्याच्या भावांनी दुरूनच पाहिले आणि त्याच क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची घोर प्रतिज्ञा केली. बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्यांचे रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाकघरात आचारी म्हणून प्रवेश केला. उत्तमोत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला. काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी कुलगुरू वशि कुलगुरू वशिष्ठांना आमंत्रित केले. राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्यरूपी रूपातील राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिसळले. अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकालज्ञानी वशिष्ठांना हे समजले. आचार्यांच्या कटकारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरवले. त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरूंनी शाप दिला म्हणून राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले, पण पाणी दमयंतीने त्याला अडविले. तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले. त्या क्षणी राजाचे दोन्ही पायही काळे पडले व त्यामुळेच त्यांचे कल्माषपाद असे नाव पडले. वशिष्ठांनीही आधीचा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होईल असा शाप दिला. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला. एके दिवशी भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले. ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वराने त्याला जीवदान देण्याची विनंती केली, पण राजाला तिची दया आली नाही. ती ब्राह्मणी आक्रोश करीत असताना त्याने तिच्यासमोरच तिच्या पतीला खाऊन टाकले. संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला. शापमुक्त होऊन तू पुन्हा राजा झालास की कोणत्याही स्त्रीशी संग करताच तुझे प्राण निघून जातील.
पतीच्या अस्थी गोळा करून त्यासमवेत ब्राह्मणांनी अग्निप्रवेश केला. राजाला अतिशय वाईट वाटले. वसिष्ठांनी दिलेला शाप भोगत असतानाच आणखी एक शाप त्याच्या माथी बसला होता. मृगयेदरम्यान झालेला राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिर्वाह्य दुःख भोगायला लावेल असे त्याच्या स्वप्नातही आले नसेल. बारा वर्षे पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला. पण पत्नी दमयंतीला टाळू लागला. आपल्या पतीचे काहीतरी बिनसले आहे हे त्याच्या चाणाक्ष पत्नीने ओळखले. मग राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला. तिलाही अतिशय वाईट वाटले. त्यांनी वसिष्ठांची भेट घेऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली. नियोग पद्धतीने राजाला दिव्य पुत्रप्राप्ती झाली. वंशवृद्धीची चिंता मिटली. तरी मूळ समस्या तशीच होती. राजा मनोमन उबगला आणि राजविलासांचा त्याग करून अरण्यात गेला. ज्यावेळी मनात कामवासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजावायचा, ज्यायोगे आपला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल ते ते कृत्य आपण कधीच करायचे नाही. आपली कर्मगती गहाण आहे. नशिबात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाही. देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे? पूर्वी घडलेली ब्रह्महत्या ब्रह्महत्या पिशाचाच्या रूपाने त्याच्या मागे लागली होती. अशा प्रकारे शापित राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली. ऋषींनी राजाला गोकर्ण महा महाबळेश्वरांचे महात्म्य सांगितले. गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजे पृथ्वीवरील दुसरे कैलासच. भक्तवत्सल असा सांब सदाशिव पर्वती पार्वतीसह तेथे उभा आहे. श्रीविष्णू लक्ष्मीसह तेथेच तपश्चर्या करतो तपश्चर्या करतो. तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते. नारद व तुंबुरू येथे तेथे शिवलीलांचे गायन करतात. देवांचे समूहदेव शिवनामांचा अखंड गजर करतात. ऋषी वेदघोष करतात. अष्टनायिका मृत्यू करतात नृत्य करतात व गंधर्व आपल्या गायनाने महेशला तोषवितात. तेथील शिवालयात शुभ्र लखलखीत असे सिंहासन आहे. शिवालयाच्या पूर्व द्वारावर ऐरावतावर अरुंध इंद्र, दक्षिण द्वारावर यम, पश्चिमेद्वारी द्वारी वरुण तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे. कर्पूरगौर व भवानी यांचे हे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेरघर. तेथील मूर्ती मूर्तीचे ध्यान करावे. त्याभोवती असलेल्या महासिद्धींचे पूजन करावे. त्यांच्या भोवती असलेली आवरणदेवता कात्यायनी व अष्टभैरव यांची पूजा करावी. तेथे बारा आदित्य, अकरा रुद्र, अष्ट वसू व अष्ट दिक्पाल हात जोडून अहर्निश उभे असतात. अष्टसिद्धी व नवनिधी तेथेच राहून विनम्र भावाने शंकरांची आराधना करतात. इतर सर्वत्र लाखो वर्षे केलेली तपश्चर्या ही गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या तपाएवढी असते. तेथे सोमवार, अमावस्या, संक्रांत, प्रदोष व पर्वकाळ ह्या वेळेत समुद्रस्नान केल्याने सर्व तीर्थस्नानांचे पुण्यफल लाभते. गोकर्ण महाबळेश्वराची कथा.
एकदा रावणाने आपली आई कैकेयीच्या पूजेसाठी कठोर तपःसाधनेने शिवाचे आत्मलिंग आणि अपर्णा वरदान म्हणून मिळविली. अपर्णा ही विष्णूची भगिनी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप घेऊन तिची सुटका केली. जिथे महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तिपीठ भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली. संतापलेल्या रावणाचे शिवाने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केलेली पार्वतीइतकी सुंदर स्त्री मयासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी होईल असे सांगून सांत्वन केले. इकडे देवांनी शंकराचे आत्मलिंग एका असुराकडे जाऊ नये म्हणून गणेशाची प्रार्थना केली. गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे. शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेशरूपाने शंभूचा पुत्र झाला होता. रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकड उत्पन्न झाली. त्यावेळी गणेश गुराख्याच्या रूपाने तेथे होता. रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊन ते भूमीवर न ठेवण्याविषयी बजाविले. गणपतीने अशी माया रचली की रावणाची लघुशंका संपता संपेना. गणपतीने ठरल्याप्रमाणे तीन वेळा रावणाला हाक मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला. रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला पण ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले. हेच शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले. रावण, त्याची आई आणि त्यांचे बंधू तेथे शिवपूजन करू लागले. इंद्रजितासारखा पराक्रमी पुत्र, अठरा अक्षौहिणी इतका सैन्यभार, अपरंपार संपत्ती, शिव सर्व प्रकारचे ऐश्वर्य या सर्व गोष्टी रावणाला श्रीक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिवानुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाले. गौतम ऋषीने राजाला अनेक गोष्ट अजून एक गोष्ट सांगितली. अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप व जन्मांध होती. तिचे मरण जवळ आले होते. इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले. शिवाने पाठविलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले व त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली. त्यांनी तिचा पूर्व वृत्तांत असा सांगितला. पूर्वजन्मी ही चांडाळ स्त्री अत्यंत रूपवान ब्राह्मणकन्या होती. तिचे नाव सुमित्रा असे होते. तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले. पण दुर्भाग्यवश तिला वैधव्य आले. शारीरिक भुकेसाठी व ती वाममार्गाला लागली. पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही. शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले. दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्राबरोबर तिचे तिने लग्न केले. त्याच्या घरी मद्यमांसाला तोटा नव्हता. तीही मांसभक्षण व मद्यपान करू लागली. एकदा नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले व हे लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली. कुकर्म केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातना दिल्या. फक्त एकदा वासरू मारल्यावर शिव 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 म्हणल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशूंच्या जन्मास न जाता चांडाळीण झाली.
पण ती जन्म जन्मगात व अनाथ होती. कुष्ठरोगही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता. एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रास निघाली. तेथे गेल्यावर भद्रकालीच्या दे देवळाजवळ बसून ती भीक मागू लागली. प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले. ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्वकाळी तिच्याकडून यात्रा, उपोषण, बिल्वदलाने पूजन, शिवभक्तांचा सहवास व जागरण घडले. लोकांसोबत तीही नामस्मरण करत होती. त्या नकळत घडलेल्या पूर्वकर्मामुळे तिची पुनर् पूर्वजन्मांची सर्व पातके नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाला. गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले. त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्रीस पार्वतीसह महाबळेश्वरांची पूजा करण्यास सांगितले. राजाने शिवरात्रीस महाबळेश्वरांचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने यथासांग पूजा केली. ह्या सेवेने उमानाथ अत्यंत प्रसन्न झाला. त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक नाहीसे झाले. आपल्याला शिवचरणी आश्रय मिळावा अशी राजाला दृढ इच्छा झाली. त्यांचे मनोगत जाणून भगवान शंकरांनी त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठवले. अशा प्रकारे मित्रासह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले. असा आहे शिवरात्री व्रतांचा महिमा. असा आहे गोकर्ण क्षेत्र महिमा. तिथे शिवांचे आत्मलिंग दीन दीनपतितांच्या उद्धारासाठी सदैव अधिष्ठित आहे. त्याच्या पूजनाने राजाला स्वरूपात मुक्ती मिळाली. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. फलश्रुती. ह्या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम प्रहरी पठणाने भूतबाधा नाहीशी होईल. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसांनी करावा. आज आपण पाहिलेला आहोत शिवलीलामृत अध्याय तिसरा. तर कसा वाटला कमेंट करून कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.